chagan bhujbal यांची नाराजी असणं स्वाभाविक आहे. भुजबळांना मंत्रिपद न देण्याच्या निर्णयाचा आम्ही निषेध करतो. chagan bhujbal घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं बबनराव Taiwade यांनी म्हटलं. तर भुजबळांना आम्ही साथ देऊ असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
भूमिका कुठली घेतात याकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत की कुठली राजकीय भूमिका घेतात की सामाजिक भूमिका घेतात, कारण आमचं जे संघटन आहे हे सामाजिक संघटन आहे. त्याच्यामुळे ओबीसी समाजातील प्रत्येक राजकीय व्यक्तीच्या मताशी आम्ही सहमत राहू असं नाही आहे. सामाजिक सोबत आम्ही आहो. त्यांचा राजकीय निर्णय काय होतो तो जर आम्हा राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना योग्य वाटला तर नक्की आम्ही त्यांच्यासोबत राहू, अन्यथा राजकारणात आमची भूमिका वेगळी राहील आणि समाजकारणामध्ये मात्र आम्ही एकत्रित राहून काम करू.
नाही, आता ते कुठे जातील, पण मला असं वाटतं की ओबीसी म्हणून त्यांच्यावर अन्याय झाला हे तेवढंच खरं आहे, कारण त्यांची मतं भरपूर घेतली, महायुतीने घेतली, केवळ भाजपने घेतली असं माझा आरोप नाही. तिघांनी त्यांना वापरलं आणि सत्ता आली की बाजूला केलं, हे दिसते. त्यामुळे त्यांना नवा पर्याय ते शोधत असतील, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत की भुजबळांनी जी भूमिका घ्यायची ती भूमिका पद आणि सत्तेसाठी न घेता आता ओबीसी चळवळीसाठी घ्यावी.
दरम्यान भुजबळांचा प्रश्न आम्ही आमच्या पद्धतीनं सोडवू असं अजित पवार यांनी म्हटलंय. तर chagan bhujbal हे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत, त्यांना न्याय देणार असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, चर्चा ते दिल्लीला देखील जातील.
क्लॅरिफिकेशन आलं, दिल्लीला जाणार नाही.
पण त्यांनी देवेंद्र फडणवीस
ते नाराज आहेत असं स्पष्ट म्हटलं.
आमचा तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे, आम्ही आमच्या पद्धतीने सोडवू.
भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत. राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे, त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे. भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे या दृष्टीनं त्यातनं मार्ग काढला जाईल.